नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक विस्मरणात गेलेला पारंपरिक पदार्थ, नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. अतिशय रुचकर, करायला सोपा, कुठलीही पूर्वतयारी न करता असा करता येणारा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. आज आपण भाजणीची उकडपेंडी कशी करायची ते बघणार आहोत. कोणी याला भाजणीचं मोकळं म्हणतात, कोणी मोकळी भाजणी म्हणतात. तुम्ही रेसिपी पाहिल्यावर मला कळवा तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात. तुम्ही यापूर्वी हा पदार्थ खाल्ला आहे का हे पण मला नक्की कळवा बरं का. करायला सोपा आहे, साहित्य पटकन बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण भाजणीची उकडपेंडी करतोय. त्यासाठी इथे मी थालीपीठाची भाजणी 2 वाट्या घेतलेली आहे. घरी केलेली भाजणी आहे, याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. स्वादानुसार मीठ, 1 टीस्पून एवढं लाल तिखट घेतलेलं आहे, 2 टीस्पून एवढी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी इथे मी घट्ट ताक घेतलेलं आहे. जास्त आंबट ताक नाहीये, पण ताकाचं बॅलन्सिंग होण्यासाठी आपल्याला साखर घालायची आहे आणि साखरेमुळे पदार्थाची चवही छान होते. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर आणि ओल्या नारळाचा चव तोही इथे घेतलेला आहे, तो आपल्याला वरती गार्निशिंग करण्यासाठी वापरायचा आहे. याशिवाय आपल्याला काय वापरायचं आहे तर आपल्याला खाण्याचं तेल, कुकिंग तेल 3 टेबलस्पून एवढ्या तेलामध्ये आपण फोडणी करणार आहोत. 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. भाजणीची मोकळ करताना किंवा उकडपेंडी करताना तेल थोडंसं जास्त लागतं, कारण आपली ती सुकी धान्य असतात की नाही भाजून दळलेली, तर त्याच्यामध्ये तेल खूप लवकर ॲब्सॉर्ब होतं. कढईतलं तेल तापलंय, आता आपण फोडणी करून घेऊया. मोहरी घालते आहे. मोहरी तडतडली की आपण त्याच्यावर जिरं घालणार आहोत. मोहरी तडतडते, गॅस बारीक करते मी. आपण जिरं घालूया थोडंसं, हिंग घालते आहे, लिंबाची पानं, आणि आता त्याच्यावर आपण हा कांदा घालूया. आधी हळद घालत नाहीये, नाहीतर हळद लगेच जळून जाते, त्यामुळे आधी कांदा घालते आणि कांदा परतला की त्याच्यावर आपण हळद घालूया.
2 मिनिटं झाकून ठेवून कांदा वाफवून घेऊया. झाकण काढून बघूया. मस्त कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता त्याच्यावरतीच आपण तिखट, मीठ, हळद सगळं घालून घेऊया. मीठ घालते आहे, पण मगाशी हळद घातली नव्हती, तीही घालूया. अर्धा टीस्पून साधारण हळद घातलेली आहे. लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. आता ही जी भाजणी आपण घेतली आहे 2 वाट्या, ती घालतीये. ती अगदी एखादा मिनिटच परतायची आपल्याला. भाजणी करताना आपण सगळी धान्य छान भाजून घेऊनच भाजणी केलेली असते, त्यामुळे जास्त भाजायला लागत नाही. तुमच्याकडे जर भाजणी नसेल तर तुम्ही ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी सुद्धा करू शकता. त्यावेळेस मात्र ज्वारीचं पीठ आधी भाजून घ्यायला लागतं. भाजणी आपण भाजली नाहीये, थोडंसं गरम करून घेतलंय आपण ते पीठ भाजणीचं. आता त्यामध्ये ही साखर घालूया, दही घालते आहे, कोथिंबीरही घालूया थोडी. पुन्हा सगळं परतून घेऊया. गॅस बारीक ठेवलेला आहे. आता हे सगळं मिक्स झालंय. त्यामध्ये आपण 2 कप किंवा 2 वाट्या आपण भाजणी घेतली होती, म्हणून मी इथे 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे पाणी, ते आपण ह्याच्यावर घालूया. आत्ता आपल्याला हे जरी खूप ओलं वाटलं तरी ती सगळी उकडपेंडी तयार होईपर्यंत छान ती मोकळी मोकळी होऊन येते. आता हे सगळं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ आणून घ्यायची. झाकण ठेवून छान वाफ आणून घेऊया 1-2 मिनिटं. झाकण काढून बघूया. साधारण 5 मिनिटं आपण झाकून ठेवलं होतं. पहिलं बघितलं होतं तुम्ही किती ओलं होतं आपलं पीठ, आता ते सुकत चाललंय. साधारण 2-3 वेळेला असं झाकण काढायचं, हलवायचं आणि पुन्हा 2 मिनिटं झाकून ठेवायचं. अशी प्रक्रिया 2-3 वेळेला करावी लागते. पुन्हा झाकून ठेवूया.
मी आता गॅस बंद केलेला आहे. आपली उकडपेंडी अगदी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही, चविष्ट भाजणीची चविष्ट उकडपेंडी. काही लोक यापेक्षाही कोरडी करतात उकडपेंडी, अगदी मोकळी करतात भाजणी, पण त्यावेळेस काय होतं, काही वेळेला त्याचा घशामध्ये तोठरा बसतो. त्यामुळे आमच्या घरी आम्ही उपम्यासारखीच ती उकडपेंडी करतो आणि त्यानुसार मी यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये उकडपेंडी काढून घेऊया. डिशमध्ये उकडपेंडी काढली आहे. आता त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर आणि थोडं ओलं खोबरं घालूया. एक नंबर डिश बनते ही. वा. तळलेले दाणेही मी इथे ठेवलेले आहेत. ज्यांना दाणे आवडत असतील त्यांनी घालून घ्यायचे, पण बरेचदा उकडपेंडीमध्ये दाण्याचा वापर करत नाहीत, पण ज्याला दाणे आवडत असतील त्यांनी अवश्य असे दाणे घालून खा, छान लागतात. आपली टेस्टी, चविष्ट, रुचकर आणि तितकीच पौष्टिक अशी भाजणीची उकडपेंडी करून तयार झाली आहे. अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना खाण्यासारखा हा पदार्थ आहे. नाश्त्यालाच कशाला, अगदी वन डिश मील, रात्रीच्या वेळेस आपल्याला जेवायचं नसतं, काहीतरी थोडंसं खायचं असतं, त्यावेळेससुद्धा ही डिश अगदी उत्तम पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने भाजणीची उकडपेंडी करा आणि मला नक्की कमेंट द्या. तोंडाला चव नसेल ना तरीसुद्धा भाजणीची उकडपेंडी खा, अनेक तास आपल्या तोंडामध्ये ती चव चांगली रेंगाळत राहते. आमची आजी तर अतिशय सुंदर करायची ही उकडपेंडी. आज मला खरंच तिच्या हातच्या चवीची आठवण झाली आहे. तुम्हाला जर आजच्या भाजणीच्या उकडपेंडीची रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर सगळ्यात पहिल्यांदा पटकन लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण लवकरच अशा नवीन एखाद्या छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.